आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये उत्तम आरोग्य ठेवण्यासाठी गव्हाव्यतिरिक्त इतर धान्यांचा पण आहारात समावेश झाला पाहिजे. याच्यासाठी इथे बनवलेलं आहे multi grain atta, म्हणजेच multi grain आपण पीठ दळून आणलेलं आहे, ज्याच्याने आपलं कॅल्शियम, आयरन सोबतच केस गळती, स्किनवर ग्लो आणणे हे सुद्धा आपल्याला बेनिफिट्स मिळतातच. तर इथे मी रेसिपीला सुरुवात करते. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्हाला कळेल मी इथे कुठले कुठले धान्य म्हणजे ग्रेन्स घातलेले आहेत. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी रागी घेतलेली आहे, म्हणजेच नाचणी घेतलेली आहे. मी इथे एक किलो रागी घेतलेली आहे. बघा, याला स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे. आता एक किलो रागी घेतलेली आहे, त्याचबरोबर मी एक किलो बाजरा घेते आहे. या मोठ्या भांड्यात पहिल्यांदा मी मिक्स करून घेते आहे. याचे बेनिफिट्स इतके जास्त आहेत की आपले कंबरदुखी, गुडघेदुखी, अशक्तपणा, केसांची गळती ही सुद्धा सगळं कमी करतं आणि स्किनवर एक ग्लो आणतो. तर इथे मी एक किलो रागी घेतलेली आहे, त्याचबरोबर एक किलो बाजरा घेतलेला आहे. हे दोन साहित्य घालून मी वेगळं ठेवणार आहे. मी दोन प्रकारे पीठ दळणार आहे. हवं तर तुम्ही सगळं वेगवेगळं साहित्य अन एकत्र करून दळून आणू शकता. मी हे दोन वेगळे करते कारण की मला याच्यापासून एक वेगळी रेसिपी बनवायची आहे. ती रेसिपी समोर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मी इथे बाजरा आणि रागी घातलेली आहे, याला मी आता वेगळं करून वेगळं ठेवून देते आहे. बघा, याला मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता याला बाजूला ठेवते आहे. सोबत दुसरं भांडं घेते, त्यात मी ज्वारी घालते आहे. आता ज्वारी पण मी एक किलोच घेतलेली आहे. बघा, इथे ज्वारी पण स्वच्छ व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे. त्याचबरोबर यात मी एक किलो सोयाबीन घालते. सोयाबीनमुळे आपल्या स्किनमध्ये जो लवचिकपणा असतो, सॉफ्टनेस असतो, तो कायम ठेवतो. तर त्यामुळे मी एक किलो इथे सोयाबीन घेतलेली आहे. सोयाबीनला पण मी स्वच्छ असं साफ करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा किलो कुळीथ घेतलेला आहे. कुळीथला जर धान्यामध्ये नंबर द्यायचे असेल तर फर्स्ट क्रमांकावर कुळीथ येतं, ज्याच्याने आपल्या किडनी स्टोन आपल्याला किडनी स्टोन होत नाही, किडनीचे आजार होत नाही, आपल्याला युरिन इन्फेक्शनसुद्धा होत नाहीत. तर मी इथे अर्धा किलो कुळीथ घेतलेला आहे. तर मी दोन्ही पाचही जे धान्य घेतलेले आहेत त्याचे दोन भाग केलेले आहेत. तुम्ही हवं तर पाचही धान्य एकत्र करून पीठ दळून आणू शकता, पण मला वेगवेगळ्या रेसिपीज बनवायच्या आहेत म्हणून मी इथे वेगवेगळं दळून आणते आहे. तर इथे मी सगळं मिक्स केलं आहे. आता मी चक्कीवर देऊन दळून आणते आहे. बघा, इथे मी आणलेलं आहे. हे जे पांढरंसर पीठ दिसते आहे ते ज्वारी सोयाबीनची सोयाबीन आणि कुळीतचं आहे आणि हे थोडंसं मळकट दिसते ते बाजरा आणि रागीचं आहे, म्हणजेच नाचणीचं आहे. आता मी हे पाचही एकत्र करून याची भाकर करून घेते आहे. खूप छान चवीला जबरदस्त अशी भाकर लागते. मी ही रात्रीला बनवते कारण की सकाळच्या घाईघाईच्या याच्यात जमत नाही, म्हणून सकाळी मी चपाती करते गव्हाच्या कणकीची आणि रात्रीला म्हणजे एक टायमाला तरी हे पदार्थ, हे धान्य आपल्या पोटात जावे, आपल्या आहारात समावेश व्हावा म्हणून मी रात्रीला बनवते. तर बघा कशी छान मस्त अशी भाकरी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर मग करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.